दोन्ही ठाकरे येणार एकत्र. विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर मनसेने आता महानगरपालिका निवडणुकाकडे लक्ष केंद्रित केले आहे. यातच आज मनसे अध्यक्ष Raj thackeray यांच्या उपस्थितीत मुंबई विभागात अध्यक्षांची बैठक पार पडली. या बैठकीत आगामी महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा करण्यात आली. तर विधानसभा निवडणुका विसरा आणि महानगरपालिकेच्या तयारीला लागा असे आदेशच Raj thackeray यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना दिलेले आहे. यावेळी एकनाथ शिंदे यांच्यासह Uddhav thackeray यांच्या संदर्भात देखील चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. विधानसभा निवडणुकीत मनसेला राज्यात एकही जागा जिंकता आली नाही. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीत मनसे पुन्हा एकदा ताकदीने मैदानात उतरणार आहे. यासाठी मनसे नेत्यांची एक टीम राजकीय स्थितीचा आढावा घेणार आहे. निवडणुकीत मनसेची वाटचाल, इतर पक्षांसोबतच्या युतीबाबत राजकीय आढावा घेणाऱ्या टीमचं मत लक्षात घेणार आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाकरे आणि मनसे एकत्र येणार अशा चर्चा माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात होत्या. विधानसभेत युती का झाली नाही, त्यावेळी काय चर्चा झाल्या, कशामुळे नुकसान झालं याचा आढावा मनसेच्या बैठकीत घेण्यात आला, अशी माहिती मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी दिली आहे. तसेच Uddhav thackeray यांच्यासोबत युती करण्याबाबत मनसे पुढे काय पावले उचलणार तेही पाहणं महत्त्वाचे ठरणार. दरम्यान विधानसभेची युती एकनाथ शिंदे यांच्यामुळे फिसकटली असल्याचा सूर मनसेच्या नेत्यांकडून बैठकीत बघायला मिळाला. एकनाथ शिंदे यांच्यामुळेच आपण महायुतीत गेलो नाही असे मत काही नेत्यांनी बैठकीत मांडलं. तसेच त्यांच्यामुळे आपल्याला फटका बसला असंही काही नेत्यांनी सांगितलं. त्यामुळे आगामी काही काळात काय राजकीय घडामोडी घडणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.